Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
आज फक्त मुंडन, उद्या टक्कर मोर्चा. इस्लामपूर येथील आंदोलनाची आक्रमकता वाढली. इस्लामपूर येथे अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यासाठी सुरू असलेले आंदोलन तीव्र झाले असून एक ऑगस्टपासून सुरू असलेल्या या आंदोलनात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती समिती व विविध संघटनांकडून विविध आंदोलने करून प्रशासनाचा निषेध नोंदवला जात आहे. आज आंदोलनस्थळी पिराजी थोरावडे, बापूराव बडेकर आणि संतोष चांदणे या कार्यकर्त्यांनी मुंडन करून प्रशासनाचा निषेध केला. या आंदोलनाची प्रशासनाने दखल न घेतल्यास उद्या सहा ऑगस्ट रोजी सर्व आंबेडकरी चळवळीतील संघटना व सर्व समाज बांधवांच्या वतीने टक्कर मोर्चा काढण्यात येणार असल्याचे पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, अण्णाभाऊंचा अपमान देशाचा अपमान, अण्णाभाऊंचा सन्मान देशाचा सन्मान अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून सोडले. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समितीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते व विविध संघटनेचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. संपादक नितीन वायदंडे.
शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा, सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा. अरे जागा आमच्या हक्काची, जागा आमच्या हक्काची. सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा, अण्णाभाऊचा सन्मान, अण्णाभाऊचा सन्मान, अण्णाभाऊचा अपमान, अण्णाभाऊचा अपमान. अरे जागा आमच्या हक्काची, अरे जागा आमच्या हक्काची. सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा, सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा. तहसील कार्यालयासमोर वाळवा तालुक्यातील सर्व पुरोगामी पक्ष संघटना यांच्या वतीनं आणि वाळवा तालुका अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती यांच्या वतीनं या तहसील कार्यालयासमोर आम्ही अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवलेला आहे. हा पुतळा याच ठिकाणी कायम होण्यासाठी आज शासनाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आमच्या अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे काही कार्यकर्ते मुंडन आंदोलन करत आहेत. या मुंडन आंदोलनाची दखल या महाराष्ट्र सरकारनं आणि प्रस्थापित इथल्या तहसीलदार मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी आणि आमच्या मागणीचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा, यासाठी हे मुंडन आंदोलन आहे. या आंदोलनाची दखल नाही घेतली तर उद्या याच ठिकाणी पंचायत समितीपासून तहसील कार्यालयापर्यंत टक्कर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.